अरे वा, मला ब्ल्यू कलर फ्लॉवर, वाव, मस्त बनवलंस का?
जमणार तुला?
स्लोली बाबू, स्लोली, बस बस. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पंधरा ऑगस्ट आहे आणि मी चाललोय रुहीच्या स्कूलमध्ये रुही बरोबर Independence Day Celebration करायला. सो आता मॉर्निंगचे दहा वाजलेत, दहा म्हणजे दहा नाही वाजले, दहा वाजता स्कूलमध्ये पोचायचं आहे. तर ऑलमोस्ट नाईन फोर्टी फाय झालेत आणि आम्ही आता स्कूलमध्ये निघतोय. यार ह्यांचे दिवस वेगळे आहेत, कारण की लहान असल्यामुळे ह्यांना लेट बोलवत आहेत. बट आम्हाला आमच्या स्कूल टाईममध्ये आम्हाला मॉर्निंगला सात वाजता जावं लागतं लागायचं. आणि मी रुहीला दाखव किती छान दिसते ते. रुहीला बघा, रुही काय गोंडस दिसते व्हाईट क्लोथमध्ये. रुही दाखव तुझे फ्लॅग दाखव. अबो फ्लॅग कोणी ड्रेस आणला? माऊनी आणि आणि आईनी बँगल्स आणले आणि मम्मानी वरचं हेअरबँड मम्मानी आणला. अरे वा, मला छान दिसते. गोल फिरून दाखव मला, गोल फिरून दाखव. वा मस्त ग. चला आपल्याला आता लेट होतोय, आपण जायचं स्कूलला. कसे <laughs> मस्त. तर आम्हाला माहिती नाही किती वेळ लागणार आहे रुहीच्या स्कूलमध्ये. टू आवर्स तर सांगितले फंक्शन आहे, बट एक्झॅक्ट माहिती नाही किती वेळ लागेल. जास्त पण वेळ लागू शकतो, म्हणून आम्ही नाश्ता करून चाललोय. रुही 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 इथे बघ, तू छान दिसते. सजवलंय रुहीचे स्कूल. बाहेर बघा, हे सगळं ना यांच्या टीचर्स करतात. वाव मस्त आहे. उभी राहा, उभी राहा, मी फोटो काढतो तुझा इथे. ओके वेट हा. तर रुहीची एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही किती आहे. जम्प करते फक्त. ओ ओ सो इथे एक activity आहे.
See, here is given the word and you have to find here. You can help him.
Okay Ruhi, मजा येते तुला? दाखव आपण काय काय केलं. Spice spices of India, pepper, then ginger, chilli powder.
Say.
You enjoy. तुला दुसरी ऍक्टिव्हिटी करायची आहे. रुही काय करायचं तुला? हे करायचंय. आणि रुहीचं स्कूल बघा, आतमधून काय मस्त सजवलंय. तुला बॅक साईडला अब रोशन, रुद्रांश आला बघ, रुद्रांश आला, तुझा फ्रेंड आला रुद्रा. हा करा. तुला माहिती आहे कसं करतात? ओ व्हेरी नाईस. <laughs> रुही रुही बाहेर बाहेर, रुही बाहेर. हा वा, काय बनवलंस तू? फ्लॉवर.
दाखव दाखव. ब्ल्यू कलर फ्लॉवर, वाव मस्त बनवलंस का. आता रुही गेस करेल. काढायचं नाही बाबू, गेस कर काय आहे, काय आहे गेस करा. हा
Chili. Now what is this?
काय आहे? राईस. काय काय आहे? मोठ्याने बोल, आवाज नाही येते. <laughs> कन्फ्युज.
Rice, rice.
तर डिफरंट फ्लेवर. आता तू एक एक टेस्ट करा, काय काय ते सांगा. Okay,
Which one do you want to taste? This one?
which one you want to?
This one?
थोडंसं थोडंसं बाबू, थोडंसं. आणि सांग हे काय आहे. टेस्ट करा, Taste करा,
Taste, taste it. Taste.
Taste करा लिप्स. हां काय आहे Ruhi?
How it's salt.
Salt आहे. Very nice.
Very good. You want another one?
You want दुसरं बघायचं आहे?
You want another?
शुगर पाहिजे? कारण झालं ना तोंड. शुगर शुगर थोडंसं. अरे वेट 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 वेट, हे बाबा हे घे शुगर, शुगर घे थोडं, बस झालं. अरे बापरे, thank you. So इथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी होतात अशा आणि गर्दी बघा. सो रुही आता टायगर बनवणार. ओके, लेग्स हे बघ इथे, बघ हे इथे बरोबर होतं बाबू, हे बघ बरोबर आहे. अशा आपल्या घरासारखं नाही आहे बाबू, हे पेपर आहे, असंच असणार. हा ओके, then इथे आता हे लावा. Good job. आता अनदर लेग, इथे खाली लेग्स असतो ना बाबा. Very nice and yes, good job, good job. <laughs> तुला मजा आली स्कूलमध्ये? तू ऍक्टिव्हिटी केली ना, फ्लॉवर बनवलं, दाखव. लोटस आहे. ओके सॉरी, मला माहितीच नाही ग. दाखव कसा असतो. वा मस्त ग. तुला स्कूलमध्ये शिकवतात का लोटस वगैरे बनवायला असं? हा आता तू मम्माला दाखवणार. आम्हाला नीट चालता नाही, आम्हाला बघा सरळ चालणारच नाही आम्ही. मम्मा आली, मम्मा आम्ही आलो घरी, आमच्या ऍक्टिव्हिटी झाल्या. सांग आम्ही ऍक्टिव्हिटी केल्या आणि सांग काय बनवलंस तू, हातात दाखव काय आहे.
लोटस. ओके, मस्त.
मी पण मी स्कूलमध्ये बोलायला.
दोघांचं पण फर्स्ट रक्षाबंधन असेल ना?
हो, आता पहिल्यांदा सगळ्यांना करून देतो असं आहे. गेल्या वर्षी आम्ही कोणालाच नाही केलं.
तांदूळ लाव.
किती शांत बसलाय बघ.
डोक्यावर टाक असं.
अरे तो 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 आहे तो आहे
काय कर, तो हात तो हात रुद्रांश.
Right hand, right hand.
हा हा हा
थांब, असं नाही, थांब, उलट पुलट गाडी बघ, गाडी बघून डब असं कर.
आणि आता काय भरू ना?
थांब, हे बघ साखर बरोबर घे.
साखर भरवा, साखर भरवा.
त्याला थोडीशी थोडीशी भर, हे बघ थोडीशी, दोन तीन भर.
हा हा थांब थांब, थोडीशी का थोडं थोडं दोन एकच एकच आकार.
हा बरं.
हा अरे वा.
अरे बापरे. आणि ओवाळा ओवाळता ना. हा रक्षाबंधन. ओ thank you.
बोल इकडे इकडे बघ, असं असं.
Wow, दाखव दाखव काय दिलंय रुद्रांशनी.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कॅमलचं art safari kit, camel art safari kit.
वा
अरे बापरे रुही, थांब ओपन करून दाखवू मी तुला. थांब मी तुला ओपन करून दाखवतो कसं तर करायचं. वेट, तुला दाखवतो ओपन करायला. हे ओपनच आहे.
मला
अरे बॅग आहे ह्याच्यात. अरे धीरच नाही तिला अजिबात, अजिबात धीर नाही. अरे बापरे, वाव मस्त.
This is so nice.
Thank you बोला रुद्रांशला, thank you बोला. तर रुहीचा भाऊ आलेला रुद्रांश रक्षाबंधन करायला. तर आता रक्षाबंधन तर झालं दुपारी, नंतर आम्ही कामाला लागलो कृष्ण जन्माष्टमीच्या तयारीसाठी. सो आम्ही मार्केटला वगैरे गेलेलो, सगळी तयारी केली, जेवणाचं वगैरे सामान घ्यायचं होतं आणि नैवेद्य वगैरे रेडी रेडी करायचं होतं, त्याच्यामुळे सगळे आम्ही त्याच्यामध्ये बिझी होतो. तर मी तुम्हाला दाखवतो की आम्ही कसे रेडी झालो आहोत सगळे. रुही बघा कशी छान दिसते. दाखव रुही, फिर गोल फिरून दाखव. अरे बापरे, अरे बापरे, ओ मस्त ग. वाईफ बघा कशी सुंदर दिसते आज. पूजा हाय करा. इथे तर पुन्हा राधाचा आउटफिट घातले तिने. हे बघा पूजा दाखव. आणि पूजाने अशी पूर्ण तयारी केली आहे कृष्ण जन्माष्टमीची. इथे कृष्णाची छोटी मूर्ती आहे पाळण्यासकट.
Happy birthday, thank you.
Thank you बोलतोय. तर आमची तयारी झालेली आहे. तर आता आम्ही आरती करून घेतो कृष्णाची. ते आता आरती करून झालेली आहे आणि पूजानी आता कृष्णासाठी नैवेद्य रेडी केलाय. पूजा काय काय बनवलं त्याच्यामध्ये?
मी ही आंबोळ्या, चटणी, ही शेवग्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि ही खीर बनवली आहे.
Anything? Anything?
Okay, म्हणजे असं काय स्पेसिफिक आहे का आंबोळी बनवतात ते?
हा, आमच्याकडे असंच, म्हणजे माझ्या माहेरी असंच उपवास असते त्या दिवशी असं थाली जेवण बनतं.
ओके, कारण की काय माहिती आहे का, आमच्याकडे तर श्रीकृष्ण जयंती व्हायची नाही, पण पूजा आल्यापासून ना आम्ही कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करतोय. आणि रुही बघा, रुही काय खाते?
सुंठ खाते
रुही सुंट खाते. तुला आवडतं सुंट?
No.
No.
आणि हा एक सुंठाचा प्रसाद दाखवतो आम्ही आमच्याकडे असं.
हा
बाबू चल प्रसाद देऊया आता.
मला प्रसाद आहे बाबू,
तू पप्पांना प्रसाद दे थोडासा.
द्या.
आणि आणि
Thank you.
मम्माला दे आता. एवढा नाही, थोडस दे, थोडासा बाय. Thank you Ruhi.
आणि मला पण दे. मी खाते.
तू स्वतः घेते बाबू, थोडासा घे, थोडासा घे तुला ना.
बस.
हम्म, बस. ती पहिल्यांदा सुंट खाते. बघ खाऊन कसं वाटतंय. तोंड वाकडं नाही केलं म्हणजे झालं. <laughs> नको खाऊ, नको खाऊ.
हम्म, ठीक आहे.
ठीक आहे, पाणी पी, पाणी पी. जाऊ, ती बॉटल आहे बघ तिथे, तिची बॉटल आहे बघ तुझी.
इथे बघ, इथे.
हा, तिने ना फर्स्ट टाइम सुंट खाल्लं आणि आम्हाला पण दिलंय बघा. मला इथे लागलेलं सुंट, आम्हाला पण सुंट दिलं. तर आम्हाला तर माहिती आहे सुंटाची टेस्ट कशी असते, थोडीशी वेगळी टेस्ट असते. मला एक्सप्लेन नाही करता येणार ती प्रॉपर कशी टेस्ट असते ती. ही बघा, आता पूजाचा उपवास होता, तर पूजा आता उपवास सोडेल आणि मी पण जेवेल तिच्याबरोबर. आणि आता कृष्ण जन्माष्टमी म्हणजे किती असतं, बाराच्या नंतर आपण उपवास सोडतोस ना. तर आता ऑलरेडी साडेबारा झालेले आहे, बारा थर्टी झाले आणि पाऊस पण खूप पडतोय.
हा.
तर बघूया आता आम्ही आता जेवायला घेऊ थोडा वेळ. आणि पूजा खूप छान दिसते.
अरे
<laughs> मी तर काय सकाळी रुहीच्या स्कूलमध्ये गेलो गेलेलो, तेच आउटफिट घातलंय, मला काय चेंज नाही आहे. आणि रुही ना कृष्णाचा कंटिन्यू पाळणा हलवते. बाबू कशा पाळणा हलवते दाखव कृष्णाचा, असा स्लो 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 स्लो.
हुशार इकडे बघ.
आणि वरती घंटी पण आहे ना त्याला, तर ते पण वाजवते ते. स्लोली बाबू, स्लोली, बस बस बाबू बस. I hope he video तुम्हाला आवडली असेल, तर व्हिडिओला
लाईक करा,
तू बोला.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा अँड सबस्क्राईब करा.
शेअर करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.